नीलाचल पर्वत. रात्र गडद होत जाते तशी हवा जणू काही सांगू लागते. कामाख्या शक्तिपीठाबद्दल एक गोष्ट, जिचा उल्लेख आजही मंदिरातील जुन्या पुरोहितांनीही हलकीच भीतीने करतो. गर्भगृहातून एक गुप्त भूमिगत मार्ग जातो, खूप खोल, पर्वताच्या आत. त्या मार्गात इतर कोणालाही प्रवेश नाही, कारण म्हणतात त्या मार्गाने देवी चालत जाते. त्या मार्गात दीप लावले जात नाहीत, तरीही अंधारात प्रकाश दिसतो. प्रकाश कुठून येतो कोणी जाणत नाही. एक जुनी कथा सांगते, जेव्हा देवी पर्वतावर फिरते तेव्हा त्या मार्गात दीप स्वतः पेटतात. एक साधू अनेक वर्षांनी हा रहस्य समजून घेण्यासाठी आला. त्याने एका रात्री गर्भगृहाजवळ ध्यान धारण केले. डोळे मिटले, श्वास स्थिर झाला आणि अचानक त्याच्या कपाळावर थंड स्पर्श जाणवला, जणू कुणीतरी हात ठेवला. त्याने डोळे उघडले, कोणीच नव्हतं, पण त्याच्या कपाळावर कुंकुवाचा ठिपका होता. शास्त्रज्ञांनी एकदा पर्वतावर EMF म्हणजे एनर्जी फील्ड मेजर करण्याचा प्रयत्न केला. मशीनने अचानक आवाज केला आणि स्क्रीन फुल रेड झाली. Unusual high frequency energy detected. आणि लगेच मशीन बंद पडलं. देवीला विज्ञानाने नाही तर श्रद्धेने अनुभवायचं असतं. काही भक्त म्हणतात, कुणी बोलावं तसं मंदिर आपल्याला स्वतः बोलावतं. तुम्ही जात नाही, तुम्हाला नेलं जातं. Kamakhya Devi ती मूर्ती नाही, ती ऊर्जा आहे. जय कामाख्या माई. ती दिसत नाही, ती जाणवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इतरांना शेअर करायला विसरू नका.